मित्रांनो, सप्र्यान जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Chhaava चित्रपटातील वादग्रस्त प्रसंगाच्या विरोधात महाराष्ट्रातील संभाजी ब्रिगेडसह तमाम शिवप्रेमी संघटनांचे नेते किंवा ज्यांचा इतिहासावर प्रचंड अभ्यास आहे आणि जे खरे शिवप्रेमी आहेत त्यांचा चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या हातामध्ये लेझिम घेऊन जे काही नृत्य दाखवलं त्याच्यावर आक्षेप होता. शेवटी दिग्दर्शकाला झुकावं लागलं, शेवटी दिग्दर्शकाला महाराष्ट्राची माफी मागावी लागली. एवढंच काय, शेवटी निर्मात्यांनी किंवा दिग्दर्शकांनी महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेमींचा जो रोष आहे, जो विरोध आहे, त्याला एक पाय पाठीमागे घेऊन, पाऊल पाठीमागे घेऊन त्यांना नमतं घ्यावं लागलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर Chhaava चित्रपट येतोय. खरं तर ही तुम्हा आम्हा प्रत्येक शिवप्रेमीसाठी प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. दैदिप्यमान राजा, महान पराक्रमी राजा, साहित्यिक, संस्कृत पंडित, विचारवंत लेखक, 8 भाषा पारंगत असणारा राजा, नायिकाभेद, नखशिख, सातशतक आणि बुधभूषण ग्रंथ लिहिणारा राजा, 150 लढाया लढल्यानंतर सुद्धा प्रत्येक लढाई जिंकणारा राजा, अशा स्वराज्याच्या धाकल्या धन्यावर हिंदी चित्रपट सृष्टीतील मोठे मोठे कलाकार ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका करतात, खरं तर ही गोष्ट नक्कीच आनंदाची आहे. देशभर हा चित्रपट संभाजी महाराजांचं चरित्र जाईल आणि जगाला हेवा वाटेल अशी वेगळ्या वेगळ्या कलाकृती निर्माण झाल्या पाहिजेत. संभाजी ब्रिगेड सुद्धा नेहमी वारंवार आवाहन सुद्धा करत असतं किंवा साहित्यिक असतील, चित्रकार असतील, कलाकार असतील, निर्माते दिग्दर्शक असतील, त्यांच्या पाठीशी संभाजी ब्रिगेड स्वतः खंबीरपणे आजपर्यंत उभी राहिलेली आहे. दीड दमडीच्या लोकांनी आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना मग कथा, कादंबऱ्या, नाटकातून, वेगळ्या वेगळ्या चित्रपटातून किंवा पुस्तकातून छत्रपती संभाजी महाराजांना लक्षात घ्या, ही गोष्ट सामान्य नाही. संभाजी राजांना जाणीवपूर्वक मनुवाद्यांनी बदफैली, स्त्रीलंपट, दारुड्या, व्यसनी किंवा स्वराज्याच्या विरोधातच आजपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची मालिका असेल किंवा मराठा सेवा संघाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलं गेलेलं आतापर्यंत वेगवेगळ्या साहित्यिकांच्या माध्यमातून, लेखकांच्या माध्यमातून साहित्य असेल, इतिहासाचं खरं पुनर्लेखन असेल किंवा इतिहासाचं परीक्षण असेल, संभाजी राजांचा खरा इतिहास ज्यावेळेस महाराष्ट्रासमोर आला आणला गेला त्यावेळेस प्रत्येकाला अभिमान वाटेल अशाच पद्धतीचं आपल्या शंभूराजांचं चरित्र आहे. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसले असतील, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, कुळवाळी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज असतील, या सगळ्यांचे संस्कार संभाजी राजांवर होते हे विसरता येणार नाही. परंतु तरीही शिवाजी महाराजांना ज्यांनी ज्यांनी छळलं होतं, ज्यांनी ज्यांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, छत्रपती संभाजी महाराजांनी त्या सगळ्या अनाजी पंतांच्या चांडाळ चौकडीला ज्या पद्धतीचं कठोर शासन केलं होतं त्याचा एक राग मनात, सूड मनात प्रत्येकाच्या होता. म्हणून संभाजी राजांना स्वकीयांनीच हलहल करून प्रचंड त्रास दिला गेला. शेवटी सुद्धा छत्रपती संभाजी राजांना कोकणामध्ये संगमेश्वराच्या तिथं कोणी माहिती दिली औरंगजेबाला, कोणी पकडून दिलं, हा इतिहास आहे. आजही तीच अनाजी पंतांची पिलावळ वळवळ करते आहे. परंतु तुम्ही आम्ही सच्चे शिवप्रेमी आपण जागृत आहोत, म्हणून खोटा इतिहास ज्या ज्या वेळेस कुणी मांडण्याचा प्रयत्न करेल त्या त्यावेळेस आम्ही खोटा इतिहास गाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही नाही खोटा इतिहास मान्य करणार, आम्ही नाही खोटा इतिहास तुम्हाला दाखवू देणार. आणि आजपर्यंतच्या चित्रपटातून सुद्धा तेच झालं, पुस्तकातून सुद्धा तेच झालं. राम गणेश गडकरी असेल किंवा त्याचं राजसन्यास नावाचं नाटक असेल, ह्या लोकांनी जाणीवपूर्वक संभाजीराजांना बदनाम केलंय. विसरू नका आणि विसरता येणार नाही. आणि खबरदार, छत्रपतींचे मावळे आहोत, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, छत्रपती सगळ्यांना सर्वोच्च आहेत. आमच्या राजाचा, स्वराज्याच्या छत्रपतींचा जर तुम्ही अवमान करू फक्त मनात जरी आलं तरी खबरदार, तुम्हाला सुट्टी देणार नाही. आणि तीच झालं, वेळोवेळी जाणीवपूर्वक चुकीचं मांडलं गेलं. पाठीमागं सुद्धा हर हर महादेव चित्रपट आला होता किंवा इतर चित्रपट नेहमी शिवाजी महाराज संभाजी महाराजांना टार्गेट करून लिहितात. प्रत्येकाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर उभा महाराष्ट्र, संपूर्ण भारत, जगभरात सुद्धा शिवरायांवर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवप्रेमी आहेत. पण होतं काय की ह्यांच्या डोक्यातल्या ज्या घाणेरड्या कल्पना आहेत नेहमी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना एक धर्माच्या किंवा वेगळ्या वेगळ्या चौकटीत मांडून त्यांना संकुचित करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही ते नेहमी हाणून पाडण्याचा प्रयत्न करतो आणि तो आपला एक मावळे म्हणून आपल्या राजावरचा तो हक्क आपण अबाधित ठेवतो की आमच्या राजाला प्रायव्हेट लिमिटेड करू नका, राजे सगळ्यांचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या पद्धतीनं सांगायचे असतील सांगा, पण खोटा इतिहास आम्ही मान्य करणार नाही.
ज्या ज्या वेळेस चुकीचे चित्रपट आले संभाजी ब्रिगेड म्हणून मी स्वतः मागच्या वेळेस सेन्सॉर बोर्डापर्यंत गेलो आणि वादग्रस्त प्रसंग वगळायला लावले होते. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये छावा चित्रपट येतोय, देशभर प्रदर्शित होणार आहे. अत्यंत दैदिप्यमान चांगला चित्रपट लक्ष्मण उतेकरांनी निर्माण केलेला आहे. खरं तर त्यांचं कौतुकच आहे, परंतु त्यांनी जे साहित्य घेतलेलं आहे, कदाचित नेहमी कुठलाही निर्माता, दिग्दर्शक, कलाकार हा स्क्रिप्टेड त्या ठिकाणी कार्यक्रम करतो. 70% 75% खरं सांगायचं, प्रयत्न करायचा खरं मांडण्याचा, मध्येच 25% असं घुसडायचं ज्याचा आणि इतिहासाचा संबंध नाही. छावा चित्रपटातून सुद्धा हेच झालं. काय केलं लक्ष्मण उतेकरांनी? छत्रपती संभाजी महाराजांचा एक नृत्याविष्कार दाखवला. खरं तर तो राज्याभिषेक सोहळा आहे आणि त्याच्यामध्ये संभाजी महाराज आनंदाने नाचताना दाखवलेत. त्यांच्या हातात लेझिम आहे. लेझिम नक्कीच महाराष्ट्रातला एक महत्वाचा खेळातला पूर्वीचा प्रकार आहेच, परंतु त्या काळातली लेझिम कशी होती? छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आज्ञापत्र आहे. शिवाजी महाराजांनी सांगितलंय, कुठल्याही तुमच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शक्यतो नाचगाणा ठेवू नका. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या नाचगाणं तर एकदम बिभत्स प्रकार त्या ठिकाणी झालेत. तुम्ही नजरेने पाहू शकत नाही किंवा आपल्या कुटुंबासोबत, महिलां किंवा बायकोसोबत, मुलांसोबत पाहू शकत नाही. असे आता नृत्य प्रकार उभ्या महाराष्ट्रात आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी 375 वर्षापूर्वी अशीच चुकीची प्रथाच मान्य केलेली नाही, तरी पण आपण सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम ठेवत असतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, जे शिवाजी महाराजांना मान्य नव्हतं ते अचानक अशा चित्रपटाच्या माध्यमातून मांडणं, घुसडणं गरज काय? बर, राजघराणं असतं, एका राजाला तुम्ही म्हणजे नृत्य करायला लावताय, सहन कसं करायचं? तेही स्वराज्याचे धाकले धनी. खबरदार टाच मारून पुढे जाल, चिंदड्या उडवील राई राई एवढ्या, असं महान काम संभाजी राजांचं आहे. छावा का म्हटलं घेतलंय? सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती जात ही मराठ्यांची. छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य असू द्या, संभाजी महाराजांचं सैन्य असू द्या, शत्रूला सैन्य येणारे म्हणल्यानंतर सुद्धा थरथर काप उडायचा. देखो मराठे आगे म्हणायचे. ही दहशत होती छत्रपतींच्या त्या मराठा मावळ्यांची. कुठे ती आज दहशत? आपल्या राजाला नाचताना दाखवतायत, हिंमत कशी होते?
खबरदार, आम्ही हे खपवून घेणार नाही. आणि हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी लक्षात आणून दिलं, त्यावेळेस लक्ष्मण उतेकरांनी संभाजी ब्रिगेड असेल, शिवप्रेमी मावळे असतील, शंभूप्रेमी मावळे असतील, यांच्या रोषाला आणि स्वतः छत्रपती उदयन महाराज सुद्धा स्वतः दिग्दर्शकांशी फोन करून बोलले आणि मग दिग्दर्शकांनी निर्णय घेतला लक्ष्मण उतेकरांनी की आम्ही तो वादग्रस्त प्रसंग वगळू, वगळावाच लागेल, सुट्टी नाही देणार, तुम्हाला घाबरावंच लागेल, पण तुम्ही जे चांगलं काम करताय, चांगला चित्रपट निर्माण केलाय, त्याच्याबद्दल लक्ष्मण उतेकरांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करूच. का तर चांगल्या कलाकृती आल्या पाहिजे. ठीक आहे, एखाद्या प्रसंगावरून मतभेद असू शकतात, वाद असू शकतात, याचा अर्थ त्यांनी सगळंच वाईट केलं असेल असं म्हणणार नाही आणि एका टीजरवरून आम्ही ते लगेच ठरवणार सुद्धा नाही, पण जे आवडणार नाही ते आम्ही सहन सुद्धा नाही करणार. कारण लक्षात घ्या, मी मगाशी छत्रपतींचं उदाहरण दिलं होतं की छत्रपती संभाजी राजांना तुम्ही नाचताना दाखवताय, त्यांच्याबरोबर महाराणींना सुद्धा दाखवताय. राजघराण्यातल्या महिला साध्या डोक्यावरचा पदर पडू देत नव्हत्या. आणि आपण पाहिलं वेगळ्या वेगळ्या जुन्या चित्रपटांमध्ये सुद्धा महिलांचा आदर, आईचा आदर, पत्नीचा आदर आणि त्यांना सन्मानाने आदरार्थीनं बोलणं जाणारं राजांचं वक्तव्य. अशा घरंदाज महिला नवऱ्यासोबत, छत्रपतींसोबत असं लेझिम खेळताना, नृत्य करताना दाखवता. उतेकरांना लाज वाटत नाही? वाटली नसेल का? पण तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जर काहीही चुकीचं दाखवणार असाल तर ऐतिहासिक चित्रपटाबद्दल थोडं गांभीर्यानं पाहावं असं मला या माध्यमातून सांगायचं. कारण एवढंच आहे, कारण ज्यावेळेस छत्रपतींवर चित्रपट बनवले जातात, पुस्तकं लिहिली जातात, वक्ते व्याख्यान करतात, कथा कादंबऱ्या नाटकातून मांडलं जातं. आता जे छावा चित्रपट आहे कादंबरीवरून, कादंबरी हा इतिहास नाही, कादंबरी हा कल्पना विस्तार आहे. कल्पना विस्तारातून जर एखादी गोष्ट त्यांनी चुकीचं घेऊन अजून चुकीचं मांडलं तर इथं काही मनुवादी टाळकी बसलेली आहेत, तोच संदर्भ घेऊन ते अजून घाणेरडं लिहू शकतात. हे जेम्स लेन भांडारकर प्रकरणामध्ये जेम्स लेननी जे Shivaji Hindu King Islamic India पुस्तकात लिहिलं गेलं हे आम्ही पाहिलंय, सहन केलंय, पण गप्प बसलो नाही, हे पण लक्षात ठेवा. या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय, लक्ष्मण उतेकर जे दिग्दर्शक आहेत त्यांनी मान्य केलं आहे, ठीक आहे, पण राज्य सरकारने या प्रकरणाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील किंवा संपूर्ण राज्य सरकार असेल, इथून पुढच्या काळामध्ये जर कुठल्याही निर्माता दिग्दर्शकांना ऐतिहासिक चित्रपट बनवायचे असतील तर राज्य सरकारने एखादी समिती स्थापन करावी, ज्याच्यामध्ये सरकारमधले काही 2-4 लोक, इतिहास संशोधक 2-4 लोक, सगळ्यात महत्वाचं हे सगळं करत असताना शिवप्रेमी सामाजिक चळवळीमधले 2-4 लोक, अशी 10-20 जणांची एक समिती स्थापन करावी. तुम्ही जसं शिवरायांचा छत्रपतींचा पुतळा उभा करण्यासाठी जशा वेगळ्या वेगळ्या परवानग्या लागतात तशा परवानग्या घ्या ना. तुम्हाला कुणाला काही 1 रुपया द्यायची गरज नाही. सरकार पैसे खात असेल प्रत्येक पुतळ्याच्या परवानगी देत असताना सगळे अधिकारी बरबटलेले आहेत, पण या समितीतली लोक फक्त इतिहास चुकीचा दाखवत असतील तर त्याच्यावर बोट ठेवतील, चुकीचं मान्य करणार नाही, एवढाच विषय आहे. पण समिती स्थापन झाली पाहिजे आणि हे जे खोटा इतिहास मांडणारी विकृत माणसं आहेत त्यांना लगाम सुद्धा बसेल आणि तोच क्रायटेरिया पुस्तकांना सुद्धा लावा. कायदा आहे, लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे जरी खरं असलं तरी सेन्सॉर बोर्ड सुद्धा आहे आणि सिनेमॅटिक लिबर्टी सुद्धा आहे. तुम्ही काहीही खोटं नाटं दाखवून तुम्ही बुद्धिभेद करू नका आणि आम्ही ते मान्य करणार नाही. मला या माध्यमातून हे सांगायचं आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर मी भूमिका मांडतोय किंवा आपली नेहमी चर्चा होतच असते. काही गोष्टी गांभीर्यानं घेणं सुद्धा गरजेचं आहे. लक्ष्मण उतेकर हे पहिले दिग्दर्शक नाहीत ज्यांनी चुकीचं बनवलं नसेल. पुरंदरांच्या राजा शिवछत्रपती कादंबरीपासून अशा असंख्य आहेत राजसन्यासपर्यंत जी राम गणेश गडकरीनं बनवलं. का गडकरींचा पुतळा जंगली महाराजच्या रोडच्या त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या उद्यानामधून काढला? तिथंच का महाराजांच्या उद्यानामध्ये गडकरीचा पुतळा बसवला होता? वाचला का कधी राजसन्यास कुणी? हे नाटककार फार बेरकी असतात किंवा कुठलाही कलाकृती निर्माण करणारा बरोबर खोटं नाटक त्याच्यात घालून ते बदनाम करतात. संभाजी राजांना खूप बदनाम केलंय हो. राजा आपला असा नव्हता. छत्रपती संभाजी महाराज जरी म्हटलं तरी आपोआप आपल्या मुखातून जय येतं. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपोआप आपण जय म्हणतो. प्रचंड ताकद आहे ह्या नावामध्ये. पण या महापुरुषांना लोकांनी स्वीकारू नये म्हणून काही लोकांनी चुकीचं मांडलं.
मग ती मोहित्याची मंजुळा कशी घुसडली गेली, असंख्य असे प्रसंग आहेत जे तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, ज्यांचा इतिहासाचा आणि त्या पात्रांचा काही संबंध नाही. पण ज्यांनी इतिहासामध्ये काड्या केलेल्या आहेत, ज्यांनी छळलंय, ज्यांनी डावपेच रचले, जे सोबत बसून सुद्धा विरोधात होते, अशा लोकांचीच पिलावळ आज सुद्धा जिवंत आहे. म्हणून इतिहास बदनाम केला जातोय. दुर्दैव फक्त एका गोष्टीचं, इतिहास घडवलाय मावळ्याने. मुठभर मावळे छत्रपती शिवाजी महाराजांनी गोळा केले, सगळ्या जाती धर्माचे होते, सगळ्या जातीचे मावळे गोळा केले आणि स्वराज्य निर्माण केलं. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, पण तो लिहिला नाही. इतिहास लिहिला मनुवादी कावळ्यांनी, त्या कावळ्यांनी त्यांच्या सोयीचा लिहिला. जे झिरो होते त्यांना हिरो केलं आणि ज्या आमच्या खऱ्या मावळ्यांनी स्वराज्य निर्माण केलं, उभं केलं, रक्त सांडलं, संसार उद्ध्वस्त केले, अशा कित्येक लोकांचा साधा नामोल्लेख सुद्धा नाही. अहो, आताच्या काळामध्ये पूर्वीचं शिवाजी महाराजांचं जे काही साहित्य होतं ते सगळं गोळा करून त्याच्यावर संशोधन करण्याच्या नावाखाली शिवरायांचे बरंच अस्सल पत्र, शिक्के, ज्यांना ज्यांना वतनदारी दिली होती, पाटीलकी दिली होती, ज्यांना ज्यांना वेगळ्या वेगळ्या भागामध्ये शिवरायांनी नेमणूक केली होती, त्यांच्या आजच्या वंशजाकडं खरं साहित्य आणि पुरावे सुद्धा ठेवले नाहीत. असे काही खोटारडे इतिहासकार, भले ते आज नाहीयेत, सरकारने त्यांना पार महाराष्ट्र भूषण म्हणून गौरवलं, पण अशा काही लोकांनी खरं साहित्य नष्ट केलं आणि खोट्या किंवा संदर्भ म्हणून काही घेता येईल हे ठेवलंच नाही. मला शेवटी जाताना एवढंच सांगायचं आहे, इतिहासावर नेहमी वाद होतात, हे वाद कोण घालतं याचा विचार करा. इतिहासाबद्दल नेहमी वाद निर्माण केले जातात, कोण करतंय याचा विचार करा. आणि तुम्ही आम्ही शिवप्रेमी मावळे पोट तिडकीने खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतो आणि खोटा इतिहास मांडणाऱ्यांचं वस्त्रहरण करतो, कारण तेवढी मावळ्यातली बंडखोरी आपल्यात आहे. खोटा अजिबात सहन करत नाही आणि खोटा इतिहास मान्य करणार नाही. म्हणून जोपर्यंत सरकारच्या वतीनं अधिकृत इतिहासाचं पुनर्लेखन होणार नाही आणि खरा इतिहास जोपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचणार नाही, तोपर्यंत आपला इतिहास, खरा इतिहास आपल्याला कळणार नाही. छत्रपती शिवरायांचा जो काही खरा इतिहास आहे, इथल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातीतल्या जन्मलेल्या लोकांचा आपला इतिहास आहे. आपलं खूप मोठं नशीब आहे की आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलो. पण ही जी माणसं आहेत ही नेहमी खोटा इतिहास मांडून शिवाजी महाराज ग्रेट कसे होते, तर त्यांचे गुरु होते म्हणून. मग शिवाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, त्यांचं कर्तृत्व लहान करायचं असेल तर गुरु मोठा करायचा. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, माशाचा गुरु कोण आहे?
याचं ज्यावेळेस उत्तर शोधाल नाही सापडणार. तसं शिवाजी महाराज इतके ग्रेट होते, इतके ग्रेट होते, शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त एकच व्यक्ती करू शकत होता, ते म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज, बाकी कुणी नाही. पण आपल्या राजाला आपणच ग्रेट म्हणलं पाहिजे. आपणच ग्रेट म्हणण्यासाठी तो शिवरायांचा खरा इतिहास तुम्ही आम्ही स्वीकारला पाहिजे. खोटा इतिहास मान्य करायचा नाही आणि खोट्या इतिहासाची पेरणी कोण करत असेल तर त्यांना सुट्टी सुद्धा द्यायची नाही. आजपर्यंत तुम्ही आम्ही अज्ञानी होतो. पाठ्यपुस्तकातून कधी दादू कोंडदेव घुसडला, कधी रामदास घुसडला, अरे ज्यांची कधी भेट झाली नाही, ज्यांचा कधी संबंध सुद्धा नाही, त्यांना थेट गुरु म्हणून बसवलं, नाही मान्य करणार. आणि अजिबात इतिहासामध्ये कुठं पुरावे नाहीत. हे घुसडलेलेच नाही 200-250 वर्षात किंवा या आत्ताच्या काळामध्ये घुसडलेली पात्र आहेत, ते आपल्याला बाहेर काढण्यामध्ये माननीय न्यायालयापासून सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु वारंवार हे घुसडण्याचे ह्यांचे डावपेच सुरू असतात. म्हणून आजपर्यंत आपण अज्ञानी होतो, आजपर्यंतच्या पिढ्यांनी स्वीकारलं, इथून पुढे नाही स्वीकारणार. खराच इतिहास मांडावा लागेल. खोटा इतिहास कुणी जर मांडण्याचा प्रयत्न केला तर लक्ष्मण उतेकर तो झाकी है. खोट्या इतिहासकारांनो, लेखकांनो, कथा कादंबरीकारांनो, नाटक चित्रपट मालिकावाल्यांनो लक्षात ठेवा, गाठ इथल्या सच्च्या शिवप्रेमींशी आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या मावळ्यांशी आहे आणि संभाजी ब्रिगेडशी सुद्धा आहे. आम्ही खोटा इतिहास तर मान्य करणार नाही, पण तुम्हाला सुट्टी सुद्धा देणार नाही. चांगला इतिहास दाखवा, आम्ही तुमच्या 100% पाठीशी असू. चांगल्या कलाकृती ह्या महाराष्ट्रासमोर आल्या पाहिजे. चुकीचं केलं असेल तर आपण दाखवून देऊ तुम्ही चुकीचं केलंय. जसं चुकीचा प्रसंग दाखवल्याबद्दल छावाच्या सगळ्या टीम समोर किंवा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांसमोर आपण ही गोष्ट त्यांच्या समोर आणली, त्यांनी मान्य सुद्धा केली. चूक मान्य करणं सुद्धा फार महत्वाचं असतं. अजून त्यांनी चांगलं काहीतरी चित्रपट किंवा निर्माण करावा, जे चुकीचं दाखवलंय ते दुरुस्त करून अजून तुम्ही तुमच्या पद्धतीनं चांगली मांडणी करावी आणि जे कुणी चांगलं मांडणी करणार असतील त्यांनी सुद्धा पुढे येऊन मांडणी करावी. आम्ही तुमच्या सोबत असू, पण आम्ही खोटं मान्य करणार नाही. शेवटी छावाच्या टीमला माघार घ्यावी लागली आणि प्रसंग वगळण्याची त्यांनी जाहीर केलंय. हे सगळ्यात महत्वाचं शिवप्रेमींचं यश आहे, त्याबद्दल तमाम शिवप्रेमींचे अभिनंदन. अशीच आपल्या सगळ्यांची एकी असली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा कुठलेही महापुरुष किंवा संत असतील, ज्यांची परंपरा घेऊन आपण चालतो, त्यांच्याविषयी चुकीचं मांडू नका. आम्ही चुकीचं सहन करणार नाही. चांगलं मांडा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका.